शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आज आमच्या पालखी यायची आहे म्हणून पालखीचा स्वयंपाक पुरणपोळी ही माझ्या पुरी करते त्या. अजून पोळ्या लाटल्यावर ताट केल्यावर तुम्हाला दाखवते. हो, भाज्याचं मळायचं चाललंय हे का, आमटीचा मसाला करायचा चाललाय. आमटीचा मसाला आणि इथं पुरण पुरण करून ठेवलंय. पुरण करायचं अजून. पुरण म्हणजे डाळीला चटका दिलाय, पुरण वाटायचंय. हो का, पुरींनी केलंय बरं का हे सगळं. कशी वाटते आमटी ते सांगा. हो का भैया, आमचा पुरण वाटतोय. हे का, हे पुरण दीदी कणिक मळती. हे किचन आमचा किती राडा पडलाय बघा. हो का, भजी तळायची चाललेत. छान लाल खरपूस भजी तळायची चाललेत. ही भज्याचं पीठ मळलेलं, ही आमटी, हे पापड तळून झाल्यात. पुरण उचल. हो का, ही पुरण करून झाले बघा. पुरण तर किती परफेक्ट झालंय. कसा भारी आवाज येते, कुरकुरीत भजी झाल्यात. पुरणपोळी स्पेशल.
चला मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.